Hello guys, hi, welcome to my YouTube channel. आज मी सकाळपासून व्हिडिओ नाही बनवला, कारण की मी सकाळी 5 वाजता उठली, नाश्ता बनवला. नाश्त्यामध्ये मी बनवलेलं, म्हणजे नाश्ता नाही, ॲक्च्युली जेवणच झालं. मी बनवलेली मेथीची भाजी आणि चपाती. मग तो बनवला, खाल्लं पिल्लं आणि मग झोपली. I think 12 वाजता काहीतरी झोपली. 12 वाजता झोपली आणि मी उठली 2:30ला काहीतरी. 2:30ला उठली आणि मग मी अंड्याची ग्रेव्ही बनवली. आज संडे होता ना, मग थोडं नॉनव्हेज. अंड्याची ग्रेव्ही बनवली आणि खाल्लं पिल्लं आणि परत झोपले. त्याच्यामुळे मी व्हिडिओज नाही बनवू शकली. पण त्याच्यानंतर माझी फ्रेंड आली, हिना. हिना आली आणि मग माझा दिवस खूप चांगला गेला. हिना आली, तिची 2 पोरं आली, खूप क्यूट आहेत. एक आहे हिनाचा मुलगा दानियल आणि दुसरा आहे इहान, जो मी तुम्हाला दाखवला असेल जेव्हा आम्ही बीचवरती गेलेलो तेव्हाचा व्हिडिओ आहे बघा. त्याच्यामध्ये ती 2 पोरं एवढी क्यूट आहेत, एवढी क्यूट आहेत. म्हणजे मी हिनाला विचारते, क्या खाया था तूने? <laughs> एवढी गोरी गोरी आहेत, क्यूट क्यूट, एकदम खूपच छान आहेत. मग त्याच्यानंतर मग मी काही जेवण वगैरे बनवलं त्यांना आणि मीही खाल्लं जेवण. मग ते लोकं गेले घरी. पण माझा आजचा दिवस त्याच्यामुळे छान झाला. आणि मी आता सध्या ZEE5वरती Mr. आणि Mrs. Mahi हा पिक्चर बघते. लवकरच मी तुम्हाला रिव्ह्यू म्हणजे त्याचा रिव्ह्यू सांगेन की कसा आहे पिक्चर. आता माहीत नाही, म्हणजे अगोदर कोणीतरी रिव्ह्यू दिलेच असतील, पण मी बघते ना, तर तुम्ही माझा रिव्ह्यू पण बघा. बघा बाबा, तुम्हाला इंटरेस्ट असेल तर बघा, नाही असेल तर स्क्रोल करा, मग काय करणार, पण बघा ना प्लीज. तर असा माझा आजचा दिवस होता आणि तुमचा कसा होता? खूप चांगला असेल. एन्झायटी पण होती. एन्झायटी तर माझा साथ नाही सोडत. एन्झायटी आणि माझा त्यांना पक्का नातं आहे. आणि मी आज हर्षूकडे गेली. माझ्या बाजूचा जो मुलगा आहे, माझ्या ट्युशनला येतो तो, हर्षूकडे गेलेली. हर्षू आज जास्त बोलत नव्हता. आज ना तो TV बघत होता, मोबाईलमध्ये जास्त घुसलेला होता. त्याच्यामुळे त्याच्याशी काही जास्त बोलली नाही मी आणि तोही माझ्याशी जास्त काही बोलला नाही. नाहीतर नेहमी टीचर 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 करत असतो. तर असा माझा दिवस होता आजचा. So it was good, it was nice. मग भेटूया आपण उद्या. बघू उद्या काय दिवस असेल, काय असेल, काय नवीन असेल. आणि ते जॉबचं पार्ट 4 राहायला वाटतं थोडासा बाकी, तर तो आता मी नाही बनवत. तर मला झोप आलेली आहे आणि रात्रीचे वाजलेत I think 2-2:30 झालेत.
सो आता मी झोपते, because tomorrow फिर से वही क्लासेस वगैरे जायला लागेल. उद्या मी हातावरती मेहंदी काढणार आहे, कारण की परवा माझी मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे. सो उद्या मी हातावरती मेहंदी काढणार आहे. बघूया, मी तुम्हाला दाखवेन मेहंदी. ठीक आहे. Thank you for watching. Like, comment and subscribe. Bye. Love love.